नमस्कार मित्रांनो, रात्रीचे 11 वाजलेत आणि आपण रात्रीचे 11 वाजता एवढं अर्जंटमध्ये आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशासाठी आहे थंबनेल तुम्ही बघितलं असेल, कोणत्या टॉपिकवर बोलणार आहोत ते पण तुम्ही थंबनेल बघितलं असेल मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, आपण बघितलं आहे मित्रांनो की आता जे election चालू आहे, election च्या काळामध्ये आपल्या एक धक्कादायक शेतकऱ्यासाठी बातमी आली की ते की खतांचे भाव वाढले. मित्रांनो, तुम्ही आता पावसाळ्यात आहे, तुम्ही बेसल डोस वापरताय मित्रांनो, प्रत्येक पिकामध्ये बेसल डोस वापरताय, स्टार्टिंगला बेसल डोस वापरताय, तुम्ही रासायनिक खत वापरताय मित्रांनो, आणि रासायनिक खताचे दर हे खूप वाढले. आपण किती दर वाढले, हे काय वाढले, आपण हे बघणार आहे मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो, जो बेसल डोस टाकता तुम्ही मित्रांनो, खरीप आता हंगामा सुरू झाला आहे आणि खरीप हंगामात तुम्ही बेसल डोस टाकता, तुम्ही कोणते कोणते खत टाकता आणि कोणत्या कोणत्या खताचे तुमचे दर वाढले मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण बघू पहिलं की 10-26-26 ह्या 10-26-26 खताचे किती रेट वाढले मित्रांनो आणि किती रेट पहिले होते आणि कोणत्या वर्षी कोणते कोणते रेट होते. आता मित्रांनो 10-26-26 हे जुने रेट म्हणजे 2023 साली मित्रांनो, 2023 साली 1470 1450 रुपये हे खताचे रेट होते मित्रांनो 10-26-26. आणि आता नवे दर 2024 मध्ये झाले मित्रांनो 1700 रुपये, म्हणजे बरोबर 1700 रुपये झाले. म्हणजे 2023 साली 1470 रुपये होतं, ते 2024 साली 1700 रुपये झाले मित्रांनो. हे 200-300 रुपये रेट का वाढले हे कोणालाही ठाऊक नाही आहे आणि दरवर्षी वाढत आहे मित्रांनो. 2022 साली बघितलं तर 2022 साली हे 1200 रुपये रेट होती, 2021 साली हे 1100 रुपये रेट होती मित्रांनो. आणि हे दरवर्षी 1000 2000 1000 2000 वाढत आहे. ह्याचं कारण काय हे कोणालाही माहीत नाही आहे. तर शेतकऱ्यांना मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हे election चालू आहे, election तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला कोणता पक्ष तुम्हाला चांगला वाटेल, तुम्हाला कोणते कार्यकर्ते, तुमचे कोणते नेता असेल, तुम्हाला तुमचा फायदा होत असेल त्या नेत्यापासून, त्यांना तुम्ही वोट करा मित्रांनो. आपण पहिले पुढचं खर्च बघणार आहोत. election च्या आपण थोडंसं लांब ठेवूया, कारण की आपलं हे चॅनल आहे शेतकऱ्यासाठी, तर election थोडं लांब ठेवूया, आपण शेतकऱ्यासाठी बोलूया की मित्रांनो पुढचं आपण बघितलं तर 24-24 बघितलं, 24-24-00 बघितलं मित्रांनो. ह्याचं जे जुने रेट आहे मित्रांनो हे 1550 रुपये, म्हणजे 1500 रुपये, 1500वरती 50 रुपये हे जे रेट होते मित्रांनो, आता त्याचे रेट झाले 1700 रुपये मित्रांनो. त्याचे पण 200 म्हणजे 150-200 रुपये रेट त्याचे वाढले आहे मित्रांनो. आणि मित्रांनो हेच रेट बघितले तर हे मागच रेट असे बघितले तर हे कमी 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 होते आणि दिवसांदिवस हे रेट वाढत चालले. त्यानंतर पुढचं बघितलं तर 20-20-0-13. आता 20-20-0-13चे रेट बघितले मित्रांनो, 2023 साली 1250 रुपये ह्याची रेट होती आणि आता तेच नवे रेट झाले 1450 रुपये मित्रांनो. प्रत्येक खतामध्ये 150 200 250 300 असे रेट वाढले. आता हे का वाढले हे फक्त शासनालाच माहिती आहे. काही प्रत्येक वर्षी शेतकऱ्यालाच का नुकसान भेटतंय, कारण की तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो, बाजारभाव आपले व्हिडिओ असतात मित्रांनो वरून पण, आणि जे आपले जे कापसाचे भाव आहेत ते पण तुम्हाला मी सांगणार आहे कोणत्या साली किती होते आणि आता किती आहे मित्रांनो. आता सुपर फॉस्फेट मित्रांनो प्रत्येक माणूस शेतामध्ये वापरतो. सुपर फॉस्फेटचे मित्रांनो 600 रुपयाला होते पहिलं, आता 500 रुपयाला होतं पहिलं, आता त्याची 600 रुपये किंमत झाली आहे मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही मोबाईलवरती जर मी स्क्रीनशॉट काढला आहे न्यूज चॅनलचा, तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. वरती थांबण्यावर तुम्ही बघितलं पण असेल, पण तुम्हाला एक साईडने ब्लर दिसत असेल की नवे दर कोणते आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायचं होतं मित्रांनो. तर तुम्हाला मी सांगितले नवे दर. आणि मित्रांनो, आपण बघितलं तर पिकाचे जर भाव बघितले मित्रांनो, तर कापसाचे भाव आज जेव्हा काँग्रेसचा काळ होता 2009 साली, 10 साली, 5 साली, 2005-6 साली जेवढा भाव होता कापसाला 7,000 रुपये, 5,500, 6,000 रुपये. आज 2024 साली म्हणजे जवळजवळ 10-20 वर्ष झाले मित्रांनो. 20 वर्ष म्हणजे 18 ते 20 वर्ष झाले. 18 ते 20 वर्षामध्ये भाव हाय तेच आहेत, फक्त खतांचे भाव जे 400 रुपयाची गुणी होती ते 1700 रुपयापर्यंत पोहोचले. आणि मित्रांनो, हे कुठेतरी मॅच होत नाही. तुम्हाला आता election चालू आहे, election च्या काळामध्ये तुम्हाला ज्याला वोट करायचं त्याला वोट करा, पण जिथं तुमचा फायदा असेल शेतकरी मित्रांनो तिथं तुम्ही मतदान करा. आणि प्रत्येक माणूस आपल्या जाऊन स्वतः मतदान करून या मित्रांनो. आणि मित्रांनो, 2000 आता ह्या वर्षी तुरीचे भाव वाढले मित्रांनो, डाळीचे भाव वाढले, 10,000 रुपये झाले मित्रांनो आता. आणि जेव्हा पहिलं होतं मित्रांनो, तर पहिलं 4,000ला कोणी तूर विचारत नव्हतं जेव्हा 2022-23 साली. आता ह्या वर्षी कदाचित 10,000 रुपये तुरीला भाव आला. आणि इथून मागं बघितलं तर 4,000 रुपयाला कोणी विचारत नव्हतं. सोयाबीन जी काँग्रेसच्या काळामध्ये बघितली मित्रांनो, मी 2008-9 साली, मी election वरती बोलत नाही, तुम्ही समजून घ्या फक्त. तेव्हा तुम्हाला समजून घ्यायचं की कोणाला तुम्हाला मतदान करायचं आहे. मी election वर कोणते तुम्हाला बोलणार नाही की ह्याच्या मतदान करा, त्याला मतदान करा. आता 2007-8 साली पण जेवढं भाव होता सोयाबीनला तोच आत्ता भाव आहे. आणि 2007, 8, 9, 10 साली मित्रांनो जो तुम्हाला पिकाला भाव होता तोच तुम्हाला ह्या वर्षी 2023, 24, 25 साली तुम्हाला ह्याच भाव बघायला भेटणार आहे. 24पर्यंत, सॉरी 2024पर्यंत तुम्हाला हाच भाव बघायला भेटला आहे मित्रांनो. तर तुम्हाला मित्रांनो हे आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं की जे खत आहे ते खताचे भाव वाढले, 150, 200, 300 रुपयाने दरवर्षी वाढत आहेत. त्याचं कारण कोणालाही माहीत नाही. जर कोणाला माहीत झालं तुम्ही तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, हे करा, व्हिडिओ बनवा म्हणून, असं मी तुम्हाला कमेंट केली की मी व्हिडिओ नक्की बनवेल मित्रांनो. आणि मित्रांनो, हे जर तुम्हाला माहीत झालं असेल तर खाली लाल बटन आहे सबस्क्राईब करायचं, सबस्क्राईब नक्की करा. अशीच माहिती, नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. धन्यवाद.